हुतात्मा मेजर प्रसाद महाडिक यांची पत्नी गौरी महाडिक लवकरच लष्करात रुजू होत आहेत. देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या पतीसाठी हीच खरी श्रद्धांजली असेल असं म्हणत गौरी महाडिक लष्करात अधिकारी होत आहेत. दहशतवादी हल्ल्यावर निषेध किंवा बंद पुकारण्याऐवजी तरुणांनी सैन्यात भरती व्हावं असं आवाहन त्यांनी केलंय. गौरी महाडिक यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाने यांनी.
मेजर प्रसाद महाडिक यांच्या पत्नी गौरी महाडिक आता आपल्यासोबत आहेत, ज्यांनी आपल्या पतीच्या निधनानंतर, शहीद पतीच्या निधनानंतर विचार केला की आपण सैन्यात जाऊन देशभक्ती आहे ती जागवावी आणि आपल्या पतीला एक वेगळ्या पद्धतीने मानवंदना द्यावी. काय सांगाल, इतका मोठा निर्णय तुम्ही घेतला आहे. आपण बघतो की सगळीकडे नकारात्मकता पसरलेली असताना एक वेगळा आदर्श अनेकांसमोर मांडतायत, कसं वाटतंय?
ॲक्च्युली खूप गर्वाची आणि खूप अभिमानाची गोष्ट आहे की सगळ्यात पहिले मी मेजर प्रसाद महाडिकची वाईफ आहे आणि आज जेव्हा सिलेक्शन झालं, जेव्हा मी ऑल इंडिया रँक 1 आली आहे, तेव्हा ती like it was the proudest moment.
बायका ज्या असतात पतीच्या निधनानंतर खचून जातात, स्वतःला कमकुवत त्या मानायला लागतात, त्यांना कशा पद्धतीने मार्गदर्शन कराल?
त्यांना मी एकच सांगेल की जरी पती फिजिकली प्रेझेंट नसतील, पण एक लक्षात ठेवायचं की ते स्पिरिच्युअली आणि इनविजिबली नेहमी आपल्याबरोबर असतात. फक्त तो विश्वास असला पाहिजे की नाही ते आहेत आणि त्यांना जसं वाटत होतं की आपण आजही तसंच राहावं तर तसंच राहावं.
पण मुळात हा विचार डोक्यात कधी आला किंवा त्याच्यावरती काम करायचं तुम्ही कधी ठरवलं?
जेव्हा मला माझ्या मिस्टरांची न्यूज कळाली तर मी एक दिवस त्या 10 दिवसामध्ये मी अशीच बसली होती. सगळे बरेच लोकं भेटायला आले होते. पण मग विचार केला की आता काय, आता पुढे करू काय मी? खूप रडलेली. मी विचार केला की नाही, आपण तर रडू शकत नाही, आयुष्यभर तर आपण अजिबात असं बसू शकत नाही. म्हणलं आता काय, म्हणलं त्यांना नेहमी वाटायचं की मी खुश राहावी आणि चेहऱ्यावर तर नेहमी स्माईल असावी, कारण त्यांना माझी स्माईल खूप आवडायची. मी म्हटलं नाही, त्यांना मला बिग्गेस्ट ट्रिब्यूट द्यायचं म्हणलं तर फोर्सेस जॉईन करायचं.
केवळ नाराज होऊन पतीच्या आठवणीमध्ये रमण्यापेक्षा त्याच्याच आठवणी जगण्याचा निर्धार या स्त्रीने घेतला आणि आज लवकरच आपल्याला त्या भारतीय सैन्यामध्ये उत्तम पद्धतीची कामगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या मांदियाळीमध्ये बसलेल्या लवकरच पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट शंकरसह सुस्मिता बदाणी, झी मीडिया, Mumbai.